भिवंडी कल्याण मेट्रो पाचच्या मार्गावरील सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी पुलावरून लांबलचक लोखंडी सळई रस्त्यावरून जाणाऱ्या रिक्षातील प्रवाशाच्या डोक्यात घुसली. या विचित्र अपघाताच्या घटनेत प्रवासी गंभीर जखमी झालाय. ही घटना भिवंडी शहरातील नारपोली ते धामणकर नाका या दरम्यान सुरू असलेल्या मेट्रो पाचच्या मार्गावर घडली आहे. या प्रकरणी भोईवाडा पोलीस ठाण्यात अपघाताच्या घटनेची नोंद करून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. सोनू अली असं गंभीर जखमी झालेल्या प्रवाशाचं नाव असून मिळालेल्या माहितीनुसार जखमी सोनू हा भिवंडी शहरातील विठ्ठलनगर परिसरात कुटुंबासह राहतो. तो भिवंडीत दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास रिक्षेतून प्रवास करत होता. भिवंडी शहरातील नारपोली ते धामणकर नाका या दरम्यान सुरू असलेल्या ठाणे भिवंडी या मेट्रो मार्गाच्या पहिल्या टप्प्यातील काम सुरू असताना सात ते आठ फूट लांब आणि वीस एम एम जाड असलेली एक सळई थेट वरून पडली आणि खाली रस्त्यावरून जाणाऱ्या रिक्षावर आदळून रिक्षातील प्रवाशाच्या डोक्यात घुसली. या अपघातानं प्रवासी रक्तबंबाळ झाला असून या गंभीर दुखापतीनंतरही तो शुद्धीवर होता. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. अशातच मनसेच्या काही स्थानिक कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन करत या घटनेचा निषेध नोंदवत संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. दरम्यान स्थानिकांच्या मदतीनं जखमी सोनू अली याला भिवंडी शहरातील अंजूर फाटा येथील नोबेल या खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. तिथे त्याच्यावर तात्काळ उपचार सुरू करण्यात आले. हा अपघात कोणाच्या चुकीमुळे आणि कसा घडला याबाबत अधिक तपास स्थानिक भोईवाडा पोलीस करतायत. दरम्यान अलीची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या अपघातानंतर कुटुंबियांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. मेट्रोच्या कामाच्या ठिकाणी अपघात होण्याची पहिलीच वेळ नसून याआधीही तेरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी याच ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो प्रकल्प पाचचं काम सुरू असताना मेट्रोच्या पिलरचं काम सुरू असतेवेळी लोखंडी पिलरच्या सळईचा सांगाडा कोसळून पाच कामगार गंभीर जखमी झाल्याची घटना घडली होती. आज याच घटनेसारखी घटना पुन्हा घडल्यानं मेट्रोच्या ठेकेदारांचा हलगर्जीपणा दिसून आल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत.